이 캄도르. 카렌 솔루프. 모바일 거야, 선? 아예 마이크야? असं असत काल अँटी करप्शन विभागाने अचानक रात्री सात वाजता नोटीस दिली आणि साडेसात वाजता माझ्या दोघी बंगल्यावरती छापा टाकला आणि बंगल्याचं पूर्ण सर्च केल्या गेल्यानंतर त्यापूर्वी अँटीकरप्शनने गुन्हे दाखल केले फोर्जरी म्हणून एक चारशेचा त्यांनी गुन्हा दाखल केला माझ्या त्रेपन्न वर्षाच्या लाईफमध्ये मी कधी के फोर्जरी केली नाही साधी एनसी सुद्धा दाखल नाही त्यामुळे मला हे हा विषय जास्त जिवारी लागला राहायला विषय ज्या बडगुजर अँड कंपनीमध्ये स्थापना मी केली निवडणूक मला लढवायची होती दोन हजार सहाला मी कंपनीनं रिटायर झालो सर्व गव्हर्नमेंटचे इव्हिडन्स सोबत आहेत डीड ऑफ रजिस्टर ऑफ फॉर्मकडे डीड रजिस्टर झालं त्यानंतर कोर्ट पिटिशन झालं आणि कोर्ट मध्ये ऑर्डर झाली दोन हजार अकरा ला आणि ऑर्डरमध्ये जे आज अँटी करप्शनने जे मुद्दे मांडलेले आहेत ते कोर्ट ऑर्डरमध्ये स्पष्टपणे दिलेले आहेत अँटी करप्शनला कोर्टाची ऑर्डर झालेली माहीत नव्हती का ही कोर्टाची ऑर्डर आहे ज्या गुन्ह्या ज्या त्यांनी प्रश्न विचारलेले आहेत की तुमची नियुक्ती कधी झाली आणि सेवानिवृत्ती कधी झाली दोन्ही या ठिकाणी तीस अकरा दोन हजार सहाला सदर केलेल्या कागदपत्राची पडताळणी करून ती बरोबर असल्याची खात्री झाल्यामुळे या कंपनीचे मालकी हक्कातून भागीदार रूपांतर करण्यात आलेले आहे या कंपनीचे अनुक्रमांक सुधाकर बडगुजर रामदास शिंदे सुरेश चौहान या तिघांची नियुक्ती झालेली आहे आणि नंतर त्याप्रमाणे सामनेवाला तीन यांनी दिना आ, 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 स सचिव अनुनापक मंडळ मुंबई यांच्या पत्राची सत्यप्रत दाखल केली असून पत्राने सचिव अनुनापू मंडळ यांनी बडवरा कंपनी नऊ सात दोन हजार सात रोजी संदर्भिक पत्रानुसार सहा बारा दोन हजार सहा रोजी झालेल्या कागदपत्राची पडताळणी करून ती बरोबर असल्याची खात्री झाल्यामुळे आपल्या अनुदित भागीदारीपैकी सुधाकर विका बडव यांची निवृत्ती रद्द करण्यात येत आली आहे ही कोर्ट ऑर्डरमध्ये आहे आणि नऊ नंबरचा मुद्दा जो त्यांनी सेक्शन तेराची तेरामध्ये सेक्शन तेरा करप्शन भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियम सेक्शन तेरा एक व तेरा दोन नुसार जी नोटीस बजवलेली आहे त्या मुद्दा क्रमांक कर नऊमध्ये मध्ये ते आलेला आहे आणि कोर्ट ऑर्डर त्यामध्ये पास झालेले आहे असे असताना दोन हजार चौदामध्ये मध्ये तक्रार केली असताना अँटी करप्शनला दहा वर्ष का लागले माझा डीड तपासायला एका दिवस सिंग एका दिवसाचं काम होतं दोन दिवसाचं काम होतं पाच दिवसाचं काम होतं म्हणजे अन्याय करण्याच्या दृष्टीने कोणाच्या दबावाखाली पोलीस यंत्रणा काम करते पोलिसांनी थोडंसं संयम ठेवला पाहिजे पडताळणी केली पाहिजे गेल्या मागच्या मॅटरमध्ये सुद्धा म्युन्सिपल कामगार सेनेच्या अध्यक्षपदाची ज्यावेळेस निवड झाली सुद्धा दीपाली खन्ना यांनी सरकारवाडा पोलिस स्टेशननी नाशिक म्युन्सिपल कॉर्पोरेशनचं कार्यालय सील केलं त्याविरोधात उच्च न्यायालयात आम्ही गेलो उच्च न्यायालयाने स्पष्टपणे आदेश दिलेत त्यावेळेस पोलीस डिपार्टमेंटने त्या ठिकाणी अक्षरशः माघार घेतली विड्रॉ केली केस त्यांनी सांगितलं तुम्ही विड्रॉ करता का आम्ही ॲक्शन घेऊ पोलीस डिपार्टमेंटने त्या ठिकाणी सांगितलं की आम्ही विड्रॉ कर मग विड्रॉ करायची होती तुम्हाला मग कारवाई कशाला के केली आणि चुकीच्या बदनामी कशाला के केली आमची आणि त्यांच्या विरोधात ह्युमन राईट्स मध्ये माझी केस चालू आहे म्हणजे आम्हाला संघर्ष करायचा नाही पोलिसांशी परंतु चुकीच्या केसेस दाखल करणं शिवसैनिकावरती हे चुकीचं आहे जर हे डॉक्युमेंट जर फ्लोअर जी असतील तर ह्या शिवसैनिकासमोर समोर त्या अँटी करप्शनच जर हे डॉक्युमेंट जर फ्लोर जी असतील तर ह्या शिवसैनिकासमोर त्या अँटी करप्शनच सुप्रिडेंट समोर जाहीरपणे आत्महत्या करेन मी जाहीरपणे गडपास घे एवढे नालयक पण माझ्या त्रेपन्न वर्ष लाईफ मध्ये कधी मी हे नाही केलं ना। साधी एनसी सुद्धा नाही जे गुन्हे आहेत माझ्यावरती आंदोलनाचे याचे त्याचे गुन्हे आहेत कागदपत्र कुठे बघून ओढून ताडून केस आणायची आणि त्रास द्यायचा शिवसैनिकांना अरे आम्ही बाळासाहेबांचे शिवसैनिक आहे उद्धव साहेबांचे शिवसैनिक आहे हे सर्व व्यासपीठावर बसलेले सगळे अगदी रक्त गोठलेले तडपायचं यांच्या एवढे अनुभव त्यांचे तर मला पोलीस प्रशासनाला विनंती आहे चुकीचे गुन्हे दाखल करू नका तुम्ही केले गुन्हे दाखल केलेले आहेतच आता हे या प्रोसेसमध्ये मला जावंच लागेल परंतु अशी कारवाई अन्यायकारक कारवाई कुठल्याही शिवसैनिकावर करू नका सत्ता येत असते सत्ता जात असते सत्तेचा उन्माद जास्त चालत नाही कपाळावरती अमरपट्टा घेऊन कोणी आलेला नाही सामान्य शिवसैनिकांना सामान्य नागरिकांना न्याय देण्यासाठी पोलीस प्रशासनाने काम करावं एवढी नम्र विनंती करतो आणि थांब माझी चौकशी चालू त्या विषयावरती मी दत्ताजींना विनंती करतो त्यांनी स्पष्टीकरण द्यावं तर राजकारणाचा थर हा अतिशय खाली आलेला आहे त्याच्या अगोदर पूर्वी सत्ताविरोधी राहायचे परंतु अशा तऱ्हेचं राजकारण कधी बघितलं नाही आताच आपण प्रश्न विचारल्याप्रमाणे जो कोणी सलीम कुत्ता आहे त्या संदर्भामध्ये बडगुजरांवर जी केस चालू आहे कालच विधानसभेमध्ये आज आज, आज।, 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 आज। जालन्याचे मला वाटतं आमदार कैलासजी यांनी असं सांगितलं की हा जो सलीम कुत्ता आहे याचा मृत्यू अठ्ठ्याण्णव सालीच झालेला आहे मर्डर मर्डर झाला किंवा मृत्यू झाला अठ्ठ्याण्णव साली झालेला आहे मग जर तो अस्तित्वात नाही त्याच्या त्या तीन बायका आहेत त्यांनी देखील सांगितलं की आमचा नवरा मेलेला आहे असं असताना हा नवीन कोण धरून आणला आणि त्याच्यामध्ये यांना अडकवण्याचा हा प्रयत्न चुकीचा असं मला वाटतं त्याचबरोबर आता खरंतर राजकारणात एवढ्या खालच्या लेवलला जाऊ नये मध्यंतरी आपल्या इथं दाऊदच्या मेवण्याचं का साडूचं काहीतरी त्या लग्न सोहळ्यामध्ये <स्थितला> अनेक राजकीय लोक त्याला राजकीय पुढारी त्या ठिकाणी गेले होते त्यानंतर काहीतरी कळाल्यानंतर किंवा व्हायरल झाल्यानंतर पत्रिका देखील बदलली होती आणि म्हणून अशा स्वरूपाचं कृत्य कोणी करू नये आणि विनाकारण एखाद्या पक्षाला डॉमिनेट करण्यासाठी एखाद्या पक्षाच्या नेत्याला डॉमिनेट करण्यासाठी अशा खालच्या पातळीला जाऊन करू नये आता जो माणूस अस्तित्वात नाही त्याचा मृत्यू झालेला आहे अशा माणसाच्या नावाने तुम्ही बिल फाडता आणि बॉम्ब स्फोटमधला माणूस येईन त्याच्यावर यांनी नाचले गाणले हे चुकीचं आहे आणि हे कुणी करू नये असं मला वाटतं

ही तक्रार प्रवीण केडामांनी मला नोटीस बजावण्याच्या आधी माहिती मागवण्यासाठी त्यांना ही पत्र पाठवलेलं असेल परंतु माझी रिटायरमेंट व्हॅल्यू जी ठरलेली आहे तीस लाख रुपये मी कंपनीकडनं तीस लाख रुपये घेऊन मी रिटायर झालेलं आहे आज वृत्तपत्रामध्ये बातम्या आल्यात की तेहतीस लाखाचा भ्रष्टाचार वगैरे हो असं काहीतरी यालं फोर जी वगैरे असं पण ते माझे रिटायरमेंट डीड रजिस्टर्ड डीड डी आहेत डी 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 प्रत्येक गव्हर्नमेंटचे इव्हिडन्स आहेत प्रत्येक डिपार्टमेंटचे पत्र आहेत जर हे निघालं मी म्हटलो पुन्हा म्हटलं जर हे जर फोन भो, निघालं माझं माझं डॉक्युमेंट तर मी जाहीरपणे सुप्रिटेंडेंटच्या कॅबिनमध्ये जाऊन गडपाच घ्यायला तयार आहे एक वेळा बोललं होतं एक पाच सहा वर्षापूर्वी बोलवलं होतं त्यानंतर नाही बोलवलं ते बघूया आता आम्हाला एकच असे ह्युमन राईट्स किंवा सेंट्रल विजिलन्स या दोन एजन्सी आहेत पण गुन्हे दाखल करण्याआधी नोटीस द्यायला पाहिजे ती नोटीस म्हणणं मांडून घ्यायला तर तुम्ही आधी गुन्हे दाखल करतात आणि मग नोटीस देतात आम्हाला हजर राहण्याची सर्वेच पोलीस तसे नसतात काही पोलीस चांगले असतात काही पोलीस दबावाखाली काम करतात आता नेमका यामध्ये कोण काम करते आहे हे सांगणं कठीण आहे मी कोणाचं नाव घेत नाही की म्हणत नाही का समुद्राला श्रीमंतीचं वैभव असत पण त्याचं पाणी तांडलेलं वाट स्वरूप पिऊ शकत नाही कारण ते खारट असत आमची छोटीशी विहीर आहे खोल आहे पण तिचं पाणी पिण्यालायक आहे ते तांडलेलं वाट स्वरूप पिऊ शकतो आम्हाला श्रीमंतीचं वैभव नको आहे आम्हाला आमची छोटीशी विहीर पाहिजे धन्यवाद नाही मी पत्र देतोय की तुम्ही ज्या सेक्शन खाली मला नोटीस बजवलेली आहे त्याची इव्हिडन्स मला कोर्टात काढावं लागतील एकशे सहा पानाचं पिटिशन आहे ते ते पिटिशन काढण्यासाठी मला वेळ पाहिजे म्हणून मी सात आठ दिवसाचा वेळ मागितला माझं पत्र गेलं असेल आता सबमिट झालं असेल तर मी तिथं आता म्हणजे कोर्टात माहिती आल्यानंतर त्यांना सबमिट केलं धन्यवाद जय हिंद जय अरे हिंदी आहे <laughs>